नमस्कार मित्रांनो प्रयागराज काशी आणि अयोध्या ट्रीपच्या एपिसोड टूमध्ये आपले स्वागत आहे एपिसोड वन पाहण्यासाठी वर आय बटनावर क्लिक करा किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंक वापरा महाकुंभ अनुभवल्यानंतर डे फोरला आम्ही निघालो काशीला जायला आम्ही प्रायव्हेट बस पकडली प्रयागराज ते काशी डिस्टन्स हे एकशे बावीस किलोमीटर आहे आणि अंदाजे तीन तासाचा प्रवास आहे बस तिकिटाची किंमत ही दोनशे रुपये आहे काशीला पोचल्यावर सर्वप्रथम आम्ही हॉटेलला चेक इन केलं इकडे हॉटेल्स तुमच्या बजेटप्रमाणे आहे स्टार्टिंग प्राईस डबल बेडसाठी पंधराशेपासून सुरू आहे लंच करून आम्ही नंतर येऊन पोचलो दशाश्वमेध घाटला काशी अथवा वाराणसीला एकूण अंदाजे अठ्ठ्याऐंशी घाट आहेत गंगेच्या किनाऱ्यावर वसलेले हे बनारसचे घाट जणू इतिहासाचे भक्तीचे आणि संस्कृतीचे जिवंत साक्षीदार आहेत बनारस एक शहर नाही ती एक अनुभूती आहे आणि त्या अनुभूतीचा आत्मा म्हणजे घाट घाटांवर चालत असताना अचानक नजरेस पडला एक कलाकार हातात ब्रश आणि नजरेत बनारसचं सौंदर्य बनारस इथे प्रत्येक कोपरा प्रत्येक माणूस एक कलाकार वाटतो जो आपल्या पद्धतीने या शहराची ओळख जपत राहतो इथे प्रत्येक घाटाची स्वतःची एक ओळख आहे आणि या दशाश्वमेध घाटाची ओळख म्हणजे संध्याकाळची गंगा आरती जी की मनाला स्पर्शून जाते तीच गंगा आरती अनुभवण्यासाठी आम्ही या बोटीमध्ये येऊन बसलो ज्याची किंमत अडीचशे रुपये होती आम्ही बोटीमध्ये बसतो होतो तेव्हा एक वे खास आणि अनपेक्षित अशी भेट झाली परदेशातून आलेल्या कॅलन सोबत आणि ब्रह्मदेवने त्याच्यासोबत संवाद साधला कॅलन भारतात फिरत आहे आणि खास करून वाराणसी त्याच्या यादीत खूपच खास ठिकाण होत एसी फ्रॉम यू वेंग फॉर महाकुमर नॉट Yeah, go on. Then. Yeah, yeah, yeah you do the yellow paint. Might as well, and I might as well get in the spirit of things. Go on, son. How much should I pay? I think you should pay him ten rupees, not more than ten rupees. I normally give him one hundred. No. No, man. Only See, ten rupees, 10, please. Ten rupees is ten people. what's hundred rupees? Please ask him. Please ask him. How much he wants. How much? कितना चाही पूछले हौ मच डबा वि पूछ ले एज योर विश एज यूस इजिंग सो यू कैन गो for ten बस या मैं फिफ्टी पचायत पच्चाय ओर के वापस

Uh, yeah they come are. Yeah yeah come on please man come on yeah yeah come on man I have also got two foreigners here I have also got here yeah, I have also got two foreigners there, that's the foreigners right where's the foreigners white yeah. people yeah, oh, yeah. <laughs> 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 nice to meet you guys the lake. how are we good I am Callum from England yeah Nice to meet you. So nice to meet you. And which up, channel is your? Up, phone, phone. Uh, you have now. I think you will be added with the five subscribers right now. Already. Yes. Yeah, ah, so yeah thanks, yeah, yeah. man. India. Yes. Well, thank you, column. It was very nice to meet you, man. Yes, brother. Yes. Uh, thank you. Yeah. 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 If you want to join us, you can come. Column. Right, okay, okay. Okay. Nice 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 संध्याकाळचे सोनेरी किरण गंगेच्या पाण्यावर पडले आणि एकामागोमाग एक बोट्स दशाश्वमेध घाटाच्या समोरच्या दिशेने सरकत आहेत आमची बोट रांगेत उभी राहिली आणि गंगा आरतीला सुरुवात झाली घंटा शंख मंत्र आणि दीपांच्या ज्योती सगळं मिळून गंगेच्या काठावर एक अद्भुत तेज निर्माण करत हा अनुभव शब्दात सांगता येत नाही फक्त अनुभव घेण्यासारखा आहे मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही बोटीमधून आरती पाहू नका जवळून आरती पाहण्यासाठी घाटावरूनच आरती पाहा गंगा आरती अनुभवल्यानंतर आम्ही निघालो बोटिंग राईडला रात्रीच्या वेळेत बोटिंग राईड म्हणजे एक वेगळीच मजा पुढे रात्री आम्ही काशी विश्वनाथ मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलो आमचे दर्शन एका तासामध्ये झाले विश्वनाथ मंदिर हे पहाटे चारपासून दर्शनासाठी खुले होते आणि दिवसभर आणि प्रात्यकाळ मिळून पाच प्रकारच्या आरत्या केल्या जातात मंदिरामध्ये मोबाईल फोन कॅमेरा लेदर वॉलेट बेल्ट अलाउड नाही आहे बाहेर शॉप्समध्ये लॉकर अवेलेबल आहेत तिथे तुम्ही ठेवू शकता आम्ही रात्री ला मंदिरामध्ये प्रवेश केला आणि शयन आरती सुरू झाली अशी आरती आम्ही पहिल्यांदा अनुभवली होती तुम्हीसुद्धा नक्की आरती अटेंड करा मित्रांनो आपलं स्वागत आहे आज आपण वाराणसी एक्सप्लोअर करणार आहोत तर मग जुळून राहा या ब्लॉग मध्ये आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका सकाळ सकाळी आम्ही निघालो गंगा आरतीसाठी अस्सी घाटला विश्वनाथ मंदिरापासून अस्सी घाट साडेतीन किलोमीटरच्या अंतरावर आहे आम्ही पोचलो तेव्हा आरतीची पूर्वतयारी केली जात होती रखना है तेरा गर्म ही है जो संग तेरे ही जाए मन पावन हो गंगा में डूबना है मन रावण जो नहरों में तू गंगा आरतीचा हा अनुभव अगदी अद्भुत आणि अविस्मरणीय होता पुढे आम्ही काशीचे कोतवाल मानल्या जाणाऱ्या कालभैरव मंदिरात गेलो कालभैरव मंदिरामध्ये दर्शन अर्ध्या तासामध्ये झाले काल भैरवांचे दर्शन घेतल्यावर आम्ही येऊन पोचलो नमो घाटावर गंगेच्या किनाऱ्यावर नव्याने उभारलेले हे घाट शिवसंस्कृती आणि आधुनिकतेचे अद्वितीय उदाहरण आहे दिवसभर काशींच्या गल्ल्यांमधून फिरून मंदिरे घाट आणि अनुभवून आता वेळ आली आहे काहीतरी भन्नाट खाण्याची आणि मग आम्ही येऊन पोचलो राम भंडार या फेमस चाट हॉटेलला आणि ऑर्डर केली इथली फेमस कचोरी येथील खाद्यपदार्थांमध्ये एक वेगळीच चव आहे श्रद्धा आणि पारंपरिक चव यांचं परिपूर्ण मिश्रण पुढे आम्ही ट्राय केली इथली स्पेशल मलाई जी की तुम्हाला कुल्लडमध्ये सव केली जाते ओट भरल्यानंतर आता मन भरवण्यासाठी आम्ही निघालो आहोत बनारसच्या गल्ल्यांमधून एक फेरफटका मारायला या अरुंद पण जिवंत गल्ल्या इथे प्रत्येक वळणावर एक नवीन गोष्ट एक नवीन अनुभव मिळतो कधी एखादा साधू शांतपणे ध्यान लावलेला असतो तर कधी एखादा हसमुख चेहरा हर हर महादेव म्हणत जातो भिंतीवरच्या कलात्मक चित्रांपासून ते झेंडांच्या उगळलेल्या माळांपर्यंत सगळीकडे एक आध्यात्मिक स्पर्श आहे बनारसमधल्या या गल्ल्यांमध्ये तुम्हाला माणसे गाई आणि दुचाकी वाहने जाताना दिसतील या गल्ल्यांमधून फिरता फिरता आम्ही येऊन पोचलो मणिकर्णिका घाटला मणिकर्णिका घाट जीवन मृत्यू आणि मोक्ष यांचा संगम हिंदू धर्मात असे मानले जाते की इथे अंतिम संस्कार केल्याने आत्म्याला मोक्ष प्राप्त होतो या जागी मृत्यू म्हणजे शेवट नव्हे तर नवा आरंभ आहे या घाटाचा इतिहास अतिशय प्राचीन आहे असं मानलं जातं की देवी पार्वतीने इथे आपलं मणिकर्ण म्हणजे कानातले दागिनं गमावलं आणि भगवान शंकरांनी इथे यज्ञ केला तेव्हापासून या जागेला मणिकर्णिका असं नाव पडलं आणि काशीची ही अविस्मरणीय यात्रा संपत आहे वाराणसीने दिलेलं हे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक समाधान आता हृदयात साठून आम्ही निघालो आहोत पुढील प्रवासाला पुढचं ठिकाण प्रभू श्रीरामांची जन्मभूमी पवित्र अयोध्या नगरी नमस्कार मित्रांनो डे सिक्सला आपलं स्वागत आहे आम्ही काशी अयोध्या बसने पोचलो हा प्रवास पाच तासाचा आहे बसचे तिकीट साडेतीनशे नॉर्मल आणि सातशे रुपये ए सी बसचे आहे इकडे तुम्हाला होमस्टेसारखं ऑप्शन आहे ज्याचे चार्जेस दोन हजारपासून स्टार्ट आहेत डे सिक्सला सर्वप्रथम आम्ही येऊन पोचलो हनुमानगडीला हनुमानगडीमध्ये दर्शनाचा टाईम सकाळी पाच ते दुपारी बारा वाजेपर्यंत आहे आणि संध्याकाळी चार ते रात्री नऊ वाजेपर्यंत आहे हनुमानगडीमध्ये आमचे दर्शन एका तासामध्ये झाले पुढे आम्ही श्रीराम मंदिरामध्ये जाण्यासाठी निघालो ज्याचे डिस्टन्स हनुमानगडीपासून वन पॉईंट फाय किलोमीटर आहे श्री राम मंदिरामध्ये दर्शनाची वेळ ही सकाळी सात ते दुपारी बारापर्यंत आणि दुपारी दीड ते रात्री नऊपर्यंत आहे मंदिरामध्ये तुम्हाला मोबाईल फोन पर्स बॅग्स कॅमेराज आणि इतर इलेक्ट्रॉनिक वस्तू नेण्याची परवानगी नाही आहे रामलल्लांचं दर्शन घेऊन मन प्रसन्न झालं जय श्रीराम पुढे आम्ही दशरथ महलला भेट दिली पुढे आम्ही पोचलो कनक भवनामध्ये असे मानले जाते की सीता मातेच्या विवाहानंतर राजमाता केके त्यांना कनक भवन म्हणजेच सोन्याचा राजवाडा भेट दिला या भवनाचं स्थापत्यशास्त्र रंगीबेरंगी भिंती आणि रेखीव नक्षकाम पाहून मन अगदी मंत्रमुग्ध होतं आता आपण चालत आहोत अयोध्येतील अत्यंत पवित्र अशा रामपथ मार्गावरून हा मार्ग अयोध्येच्या नवा ओळखीचा भाग आहे श्रद्धा आणि आधुनिकतेचे सुंदर मिश्रण रामपत मार्गावरचा प्रत्येक टप्पा प्रभू श्रीरामाच्या जीवनप्रवासाची आठवण करून देतो आणि अखेर या दिव्य प्रवासाचा शेवटचा टप्पा आला आहे काशीची आध्यात्मिक गुढता गंगेच्या प्रवाहातलं शांत समाधान आणि अयोध्येतील भक्तिभावाने भरलेलं वातावरण या सर्व अनुभूती आज मनावर खोलवर रुजल्या आहेत या सर्व आठवणी घेऊन आम्ही निघालो परतीच्या प्रवासाकडे पण या ठिकाणाची आठवण कायम हृदयात असेल पुन्हा कधी ना कधी कदी या पवित्र नगरीत परत येण्याचं स्वप्न पाहून आज काशी आणि अयोध्येला मनापासून नमस्कार हर हर महादेव जय श्रीराम